नर्मदा घाटीमध्ये एकोणीसशे ब्याण्णव पासून सुरू झालेल्या जीवनशाळांच्या अठ्ठावीसाव्या बालमेल्याचे आयोजन. तळोदा तालुक्यातील रेवानगर पुनर्वसन येथे बालमेल्याच्या उद्घाटनाच्या दिवशी सात जीवनशाळांमधील पाचशेहून अधिक आदिवासी मुले, शिक्षक, गावागावातील देखरेख समितीचे सदस्य तसेच नर्मदा आंदोलन व नर्मदा नवनिर्माण अभियानाच्या प्रतिनिधी आणि रेवानगरचे युवा, बुजुर्ग, महिला व पुरुष अतिथींनी एक जोरदार जुलूस काढला. बालमेल्यासाठी पधारलेले अतिथींमध्ये नृत्यांगना झेलम परांजपे, पश्चिम बंगाल येथून आलेली सामाजिक कार्यकर्ती आणि कलाकार मेघमाला बहन आणि हिमाद्री भाई यांचा समावेश होता. शिक्षण क्षेत्रातील कोकणच्या प्रयोगभूमी शाळेचे संस्थापक राजन इंदुलकर, उन्नती रुपाली पेठकर आणि इतर साथी, आनंदवन मधील बाबा आमटे यांच्या प्रेरणेने कार्य करणारे चंद्रशेखर पाटील, प्राध्यापक प्रदीप पाटील, निवृत्त शिक्षक भगवान भाई चोपडा, नाशिकच्या गांधीवादी बेबीताई वायकर, धुळे येथून प्राध्यापक श्याम पाटील, शरद कांबळे, प्राची कुलकर्णी, तळोदा येथून प्राध्यापक जयपाल शिंदे, तारा मराठे, माजी मंत्री पद्माकर वळवी, मेधाताई पाटकर, मान्यदादा पावरा, लतिका राजपूत, सतेन साळवे, हिरालाल पावरा यांचा समावेश होता. उद्घाटक झेलम परांजपे यांनी आदिवासी मुलांच्या ऊर्जेचे कौतुक करताना सांगितले की जीवनशाळा एक नवनिर्माणाचे अद्भुत मंच बनले आहे. राजन इंदुलकरजी यांनी नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ग्रामीण आदिवासी जीवन, प्रकृती आणि संस्कृतीचा आदर नसल्याचे सांगितले आणि जीवनशाळांच्या कार्याचे महत्त्व अधोरेखित केले. रुपाली पेठकर यांनी कोरकू आदिवासी समाजासाठी उन्नती संस्थेच्या कार्यावर प्रकाश टाकला आणि आदिवासी समाजात शिक्षणाच्या नव्या माध्यमाद्वारे परिवर्तन साधता येऊ शकते, असे सांगितले. समारोपासाठी सोळा फेब्रुवारीला विशेष समारंभ होईल, ज्यात पुरस्कार वितरण होईल आणि नर्मदा नवनिर्माण अभियानाचे कार्य पुढे वाढवण्याचा संकल्प केला जाईल. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.